अंबाबाई देवीच्या मूर्तीच्या गळ्याखालच्या भागाची झीज झाल्याचं पाहायला मिळालं. चेहरा आणि किरीट या भागाचं तातडीनं संवर्धन करणं गरजेचं आहे आणि मूर्ती संवर्धनानंतर यज्ञ समितीकडून न्यायालयात अहवाल सादर करण्यात आलाय. बातमी आपण पाहतोय कोल्हापूरमधून. तर अंबाबाई देवीच्या मूर्तीच्या गळ्याखालच्या भागाची झीज झालेली पाहायला मिळते. चेहरा आणि किरीट या भागाचं तातडीनं संवर्धन करणं गरजेचं असल्याचं म्हणण्यात येत आहे आणि या संदर्भात तज्ज्ञ समितीकडून अहवाल सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. तर मूर्ती संवर्धनानंतर तज्ज्ञ समितीकडून न्यायालयात अहवाल सादर करण्यात आलाय आणि बातमी आपण पाहतोय कोल्हापूरमधून. त्यामुळे अंबाबाई देवीच्या मूर्तीच्या गळ्याखालच्या भागाची झीज झालेली आहे आणि चेहरा आणि किरीट या भागाचं तातडीनं संवर्धन करणं गरजेचं असल्याचं सुद्धा बोललं जात आहे.